हॅलो, नमस्ते. मी सुनैना, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मी आलेली आहे माझ्या माहेरी म्हणजे मानोरला आणि आता आम्ही सगळेजण जात आहे आसोला सोमनाथ महाराजाच्या दर्शनाला. तर आसोला जे सोमनाथ महाराजाचं जे आहे ना मंदिर आमचं आसोल्याचं, ते खूप फेमस आहे. त्याच्यामुळे मी माहेरी आली तर एकदा तरी सोमनाथ महाराजाच्या दर्शनाला जात असते. तर आम्ही आता फॅमिलीमधले आई, बहीण, भाऊ, माझी मुले दोन, राजपार्थ, आम्ही सगळे जात आहे दर्शनाला. तर चला तुम्ही पण या आमच्यासोबत. सोमनाथ महाराज की जय. जय. चला सोमनाथ महाराजला आसोला.
चला.
पृथ्वी, पृथ्वी कत जारो पृथ्वी? कत जारो? देव बाप्पा धोके ना.
घुमी करेन जारो का घुमी.
पिहू, पृथ्वी, लाडू, चालो घुमेन. तर आता आम्ही मंदिराच्या मुख्य दाराजवळ आलो आहे आणि आजूबाजूला ही जी दुकाने दिसतात ना, तर ती पूजेचे जे सामान लागतात आपल्याला देवासाठी रोजच्या पूजेला जे लागतात ते सामान आहे. आणि नारळ, फूल, बेल यांचीसुद्धा दुकाने आहेत इथे. तर आम्हीसुद्धा एका दुकानाजवळ आता थांबलेलो आहे. बेल, फूल, नारळ वगैरे घेऊ देवासाठी. तर आता आईने नारळ आणि बेल वगैरे घेतलेला आहे आणि मी सुद्धा माझ्यासाठी नारळ, बेल आणि फूल वगैरे मागत आहे दुकानदाराजवळून. आणि एक प्रसादाचं पाकीटसुद्धा घेतलेलं आहे मी. असं प्रसादाचं पाऊच द्या म्हणून म्हणत आहे दुकानदाराला. आणि पांढरं फूल मिळते का हे सुद्धा विचारत होती मी, कारण पांढरं फुलं मला तिथं कुठंच दिसत नव्हतं. आणि हे प्रसादाचं पाकीट घेतलेलं आहे मी एक. आणि पांढरं फूल नाहीच असं सांगत होते दुकानदार मला. तर हे पूजेचं साहित्य घेतलं आहे. तर हे पहिल्या पायरीला नमस्कार करून वर जात आहे मी आणि राजला पण माझ्यासोबत चल म्हणत आहे. तर जास्त पायऱ्या नाही, असेल 20-25 पायऱ्या फक्त.
तर हे मंदिराचं मेन गेट आहे आणि येथे स्त्रियांना आतमध्ये जाण्यास मनाई केलेली आहे, म्हणून फक्त पुरुषच आतमध्ये जाऊ शकतात पूजा करायला. आणि मी राज पार्थला आतमध्ये पाठवलं आहे आणि हे राज आणि पार्थ पृथ्वी पूजा करून दर्शन घेत आहे. ते दोन शिवलिंग आहे आणि त्यावर चांदीचं मुकुट बसवलेलं आहे. मंदिराच्या या भिंतीवर 1 रुपयाचं कॉईन, मनात कोणती आपली इच्छा असेल तर ती मनात बोलून येथे चिटकवलं जातं. तर जर आपली इच्छा पूर्ण होणार असेल तर ते कॉईन चिटकतं ते भिंतीला. तर असं म्हटलं जाते इथं आख्यायिका आहे इथे. आणि सर्वच जण इथे दर्शनाला आल्यावर असे कॉईन चिटकून पाहत असतात. तर मी आणि माझी आई पण कॉईन चिटकून पाहत आहे आणि पिंकी पण आली आहे आता, कॉईन चिटकून पाहत आहे ती पण. तर सगळेच जण पाहत असतात. तर हे बाजूलाच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आतमध्ये. तर हे दिवे लावायची तयारी सुरू आहे. पायऱ्यांवर दिवे लावतात. दर सोमवारी इथे पायऱ्यांवर संध्याकाळी दिवे लावतात भक्तगण. तर हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि मी दर्शन घेण्यासाठी आले आहे. लाडू पण आहे माझ्यासोबत, दर्शन घेत आहे. तर इथे दोन्ही साईडला दिवे लावून ठेवलेले आहेत आणि सगळं मंदिर प्रकाशमान झालेलं आहे. छान वाटत होतं इथे. तर आम्ही दर्शन करून खाली आल्यावर येथे या दुकानाजवळ धागा वगैरे घ्यायसाठी थांबलो आहे. हाताला बांधायला थोडं राजपार्थसाठी, लाडूसाठी, सगळ्यांसाठी धागा घेतला आहे मी हाताला बांधायला. आणि येथे छान तुळशीच्या माळा वगैरे, किचन, खूप छान सामान मिळत होते इथे. तर आता आम्ही घरी परत जायला निघालो आहे आणि गाडीमध्ये बसत आहे सगळेजण.
तर आता सोमनाथ महाराजाचं दर्शन करून आम्ही घरी आलो आहे आणि आज सोमवारचा दिवस आहे आणि आता रात्रीचे 7 वाजलेले आहे. आम्ही घरूनच 6, 6:15 वाजले होते घरूनच आम्हाला दर्शनाला निघायसाठी आणि आता 7, 7:30 वाजलेले आहे घरी यायला. आणि दर्शन खूप छान झाले आहे तिथे आणि खूप प्रसन्न वाटतं सोमनाथ बाबावरून घरी आलं म्हणजे दर्शन घेऊन खूप छान वाटतं असं. आमच्या पृथ्वीनं खूप त्रास दिला तिथं, खूप रडत होता तो मंदिरात, तो फोटो पण काढला नाही त्याचा आणि व्हिडिओ पण नाही काढू शकलो. मंदिरात खूप रडत होता, खूप रडू येत होतं त्याला, खूप रडू येत होतं आमच्या पृथ्वीला. आणि आता घरी आला तर शांत आहे आता. <laughs> तर आता मी तुम्हाला सोमनाथ महाराजांबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तर हे माझं माहेर आहे मानोरा, वाशिम जिल्ह्यामध्ये मानोरा हा तालुका आहे आणि हे माझं माहेर आहे. आणि आसोला इथून नाही का आसोला आहे तेथे सोमनाथ महाराजाचं मंदिर आहे. तर आमच्या या एरियामध्ये आसोला हे सोमनाथ महाराजांचं मंदिर खूप प्रसिद्ध आहे आणि खूप भाविक आहेत की सोमनाथ महाराजाला खूप मानतात. आणि मी सुद्धा खूप म्हणजे भाविक आहे सोमनाथ महाराजाची, मी पण खूप मानते सोमनाथ महाराजाला. आणि sohamnath maharaj म्हणजे शिवलिंगाचे 2 शिवलिंग आहेत तिथे आणि त्याच्यावर नाही का चांदीचा मुखवटा बसवलेला आहे दोन, तर दोन रूप आहेत, तर ते सोमनाथ महाराजाचं रूप आहे असं मानलं जातं. तर महादेवाचंच रूप आहे ते. तर आमच्या मानोरहून आधी सोमठाणा लागतो, म्हणजे खेडेगाव आहे, 2-3 हे खेडेगाव आहे. सोमठाणा पण खेडेगाव आहे, तिथून सोमठाणा आणि गव्हा आणि त्यानंतर आसोला, तर हे तिन्ही पण खेडेगाव आहे. तर 5-6 किलोमीटर आहे आसोला इथून मानोरहून. तर मी प्रत्येक वेळी इथं माहेरी येते तर एक वेळेस तरी तिथं जाण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते. आणि आपण मनात जर आणलं, सकाळी असं बोललो सोमवार आहे आज सोमनाथ बाबाला जाऊया दर्शन करायला, आणि कोणत्या ना कोणत्या कारणानिमित्तानं आपल्याला जर जाणं नाही झालं तर मग sohamnath maharaj स्वतः येऊन आपल्याला दर्शन देतात. मला नेहमी खूप वेळा अनुभव आलेला आहे. म्हणजे सापाच्या रूपानं ते आपल्या घरी दिसतात. आमच्या अंगणात इथं माहेरचं इथं मोठं अंगण आहे, तर अंगणात नाही का बाहेरच्या साईडनं मागच्या साईडनं नागाच्या रूपात असे सरळ येतात, असे घरात असे दिसतात आम्हाला रात्री संध्याकाळी वगैरे दिसतातच. मग आम्हाला समजून जाते की आम्ही आता दर्शनाला गेलो नाही, आज सोमवार आहे आणि मनात म्हटलं की देवा येतो आज आम्ही पण येऊ शकलो नाही, तर सोमनाथ बाबा असे त्यांचा चमत्कार दाखवतात आपल्याला. म्हणून आपण म्हणजे मी पूर्ण प्रयत्न करते की सोमवार असला मनात की आपण आज जाऊन दर्शन करूया. तर मनोकामना पूर्ण करणारे असे हे दैवत आहे आणि प्रत्येक आपली मनोकामना नक्कीच पूर्ण होते. ते नाही का रोट कबूल करतात की जर माझी मनोकामना भाविक रोट कबूल करतात. रोट म्हणजे पुरणाचा नैवेद्य.
पुरणाचा नैवेद्य देवाला दाखवायचा आणि सर्व लोकांना बोलून जेवण द्यायचं तिथे. तिथे एक स्पेशल असं जेवण बनवण्यासाठी रूम वगैरे आहेत. तर रोट कबूल करतात भाविक आणि आपली मनोकामना पूर्ण झाल्यावर रोट कबूल केलेला आहे ते पूर्ण करतात देवाला असं. तर माझ्या आईने पण रोट कबूल केला होता माझ्या भावासाठी आणि मनोकामना पूर्ण करणारे दैवत आहे आपलं सोमनाथ बाबा. आणि खरंच खूप खूप शांत आणि खूप प्रसन्न वाटतं तिथे आणि तिथून यावंच नाही वाटत. मंदिरात गेलं म्हणजे खूप छान वाटतं मला. इथं मानूरला येते ना मी नेहमी, तर असं वाटते नेहमी की कधी जावं दर्शनाला देवाच्या. आणि खूप छान आहे. आणि तुम्ही पण आता बघाच, व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे, तुम्हाला शेअर केलेलंच आहे सगळं. तर मनोकामना पूर्ण करणारे दैवत आहे. तर तुम्ही कधी कधी ना कधी इकडल्या भागामध्ये कधी आले कोणत्या कामानिमित्त तर नक्कीच आसोला या गावाला भेट द्या सोमनाथ महाराजाच्या मंदिराला. तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा की मी जी माहिती दिली, मी जो देवाबद्दल सोमनाथ बाबाबद्दल तुम्हाला जे सांगितलं तुम्हाला आवडलं का, तर मला नक्की सांगा. आणि यावेळेस व्हिडिओ खूप लेट येत आहे त्याबद्दल पण सॉरी, कारण काही कारणानिमित्त झाले नाही मध्ये व्हिडिओ टाकणं. तर ठीक आहे, bye bye.
Bye bye.
<laughs> Bye.
Bye.
<laughs>
Bye.